आणि अशाच खेळाची अपेक्षा. असा जर खेळ केला तर काहीही होऊ शकतं. क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं. क्रिकेटमध्ये इतिहास आहे. 16 धावांचं, प्रत्येक षटकामध्ये 16 धावांची सरासरी ठेवायची ती फक्त, आणि होऊ शकतं, अशक्य काहीच नाही. कारण एक सामना झाला होता 25 वर्षापूर्वी, ऑस्ट्रेलियानं 434 धावा उभ्या केल्या होत्या आणि 434 धावांचं डोंगर पूर्ण केलं होतं दक्षिण आफ्रिकेच्या संघानं 50 षटकांमध्ये. आणि झेल सुटलाय. अचानक आलेला भयानक झेल होता, पण तो सुटला. अमोललाही जीवदान भेटलं होतं, अमोलने त्याचा फायदा घेतला. आता कुणाल पाहू कशा प्रकारे फायदा घेतो. कुणालला मात्र नक्की फायदा घ्यावाच लागेल आपल्या संघासाठी. एक बॉल, बॉल द्या, बॉल, रोल बॉल द्या, रोल बॉल. 434 धावांचा डोंगर पार केला होता तो ऑस्ट्रेलियाचा दक्षिण आफ्रिकेच्या संघानं आणि या मैदानात 154 धावा सुद्धा चेस झाले. आणि त्या 434 धावांचा डोंगर ज्यावेळेस सर केला होता, ऑस्ट्रेलियाला हरवलं विश्व रेकॉर्ड स्थापन करून, त्या सामन्यामध्ये हर्षल गिब्सनं शतकी पारी खेळली होती आणि चक्क आगल्या रात्री तो दारू पिऊन तर्र झालेला होता. त्या नशेत तो फलंदाजीला उतरला आणि ऑस्ट्रेलियाचे गोलंदाज त्यांना झोडपून काढले होते आणि 434 धावांचा डोंगर पार केला होता तो आफ्रिकेनं. आता मात्र आपटलेला चेंडू होता, वेगवान पद्धतीने चेंडू निघून गेला तो विकेट रक्षकाच्या हातात. टॉमी या ठिकाणी आंबेगावचा प्रशिक्षक टॉमी बसलेला आहे आणि टॉमीनं जी प्रतिक्रिया दिली ती महत्वाची होती. हर्षल गिब्सनं पाय रचला म्हणून जिंकता आलं होतं असं त्याचं मत होतं. आणि निर्धाव चेंडू, निर्धाव चेंडू आणि षटक संपल्याचा पंचांचा इशारा. जोरदार प्रहार केला होता पहिल्या चेंडूवर, नंतर मात्र निर्धाव चेंडू. सिंगल डबल नाही धावा होऊ शकत होत्या. प्रत्येक चेंडूवर चौकार षटकार मारणं गरजेचं नसतं, परंतु बघूया आता काय प्रयत्न करतात ते वेळापूरचे खेळाडू.
तर 11 धावा, 11 धावा या षटकात आल्या. 5 धावा कमी पडल्या त्या सरासरीसाठी. 3 चेंडू जर निर्धाव गेले नसते तर त्या 5 धावा येऊ शकल्या असत्या. 11 धावा आल्या त्या पहिल्या षटकात. प्रत्येक षटकामध्ये 17 धावांची गरज आता यापुढं. यापुढच्या प्रत्येक षटकामध्ये 17 धावा सरासरीची गरज आणि ते करू शकतात. वेळापूरच्या फलंदाजांमध्ये ती क्षमता निश्चितच आहे. मोठा फटका मारचा प्रयत्न होता, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतात, एक धाव पूर्ण. तो मारण्याजोग तर नक्कीच होता, परंतु फलंदाजाला तो व्यवस्थित समजला नाही आणि चेंडू खेळण्याची घाई केली. हेमंत गीते हळूवार पद्धतीने फिरकी गोलंदाजी करणारा, लेग स्टंपवर चेंडू टाकून ऑफ स्टंपच्या दिशेने फिरवणारा चेंडू आणि मोठा फटका, चौकार जातो की चौकार जातो, दोन क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आणि चौकार, चांगला चौकार. अशी धुवाधार फलंदाजी करण्याची गरज. दोन्ही फलंदाजाकडून करो या मरोची खेळी करण्याची गरज. संघ हारो जिंको पण फटकेबाजी मात्र करायची, एवढं एकमेव उद्दिष्ट जर त्यांनी ठेवलं तर आपोआप धावा होतात. 434 धावांचा पाठलाग करताना हर्षल गिब्सने तोच विचार केला होता, फक्त प्रत्येक चेंडू मारणे, आणि खरंच त्या 434 धावांचा पाठलाग त्यांनी करून दाखवला आणि तो सामना मी बघत होतो टीव्हीवर त्यावेळेस. पुन्हा एकदा हेमंत, चेंडू जातो तो प्याडो रादळतोय, लेग बाईच्या स्वरूपात एक धाव. ऑफ साईडचा चेंडू होता, ऑफ साईडला मारण्याची गरज होती, परंतु हरकत नाही, धाव आली, निर्धाव चेंडू नाही जात, हे महत्वाचं आहे. एका षटकामध्ये दोन मोठ्या फटक्यांची गरज, प्रत्येक षटकात दोन मोठे फटक्यांची गरज. आणि या ठिकाणी फटका तर दूर, परंतु आक्रमक फलंदाजी करण्याची क्षमता असणारा कुणाल मात्र बाद झाला. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्नात चेंडू उभ्या बॅटने खेळून चेंडूवर आक्रमण केलं असतं तर नक्कीच आमच्या डोक्यावरून चेंडू षटकारही जाऊ शकला असता, परंतु आडव्या बॅटच्या नादामध्ये त्रिफळाचित होऊन परततोय तो कुणाल आणि त्याची जागा घेण्यासाठी विकी जातोय नवीन फलंदाज. धावसंख्या झाली 17 धावा. मोठ्या आक्रमक फटकेबाजीची गरज होती ती कुणालकडून, परंतु आडव्या बॅटनं मारण्याच्या प्रयत्नामध्ये कुणाल बाद झाला. विकी जातोय तो नवीन फलंदाज. हेमंत गीते हा अनुभवी गोलंदाज आहे, अनुभवी खेळाडू आहे आणि त्याच्या अनुभवाचा उपयोग करताना त्यानं फलंदाजाला चकवलं, त्रिफळा चित करून परत पॅव्हलियनमध्ये पाठवलंय. चांगली गोलंदाजी हेमंतकडून आणि आक्रमक फलंदाजीची अपेक्षा ती प्रेक्षकांनाही आणि आपल्या संघालाही विकीकडून. बघूया आता विकी हेमंतच्या ह्या गोलंदाजीचा कशा प्रकारे सामना करतो.
धावसंख्या झाली ती फक्त 17. हळूहळू पद्धतीनं टाकलेला चेंडू, हळूहळू पद्धतीनं मारलेला चेंडू. एक धाव पूर्ण होते, दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि दुसरी धाव होते, तिसऱ्या धावाचा प्रयत्न होतो की नाही बघूया. तिसरी धाव सुद्धा नक्कीच होईल आणि ज्या ठिकाणी एकच धाव होती त्या ठिकाणी 3 धावा. एकच धाव होती त्या ठिकाणी 2 क्षेत्ररक्षक चेंडूवर होते, दोघांची गडबड झाली, चेंडूने चकवा दिला आणि चेंडू सीमारेषेच्या दिशेने जात होता, परंतु चेंडू अडवला तोपर्यंत 3 धावा मात्र पूर्ण. धावसंख्या झाली ती 20. आक्रमक फटकेबाजीची गरज. धावसंख्या 20. मोठा फटका आमच्या डोक्यावरून, कॅमेरामॅनच्या डोक्यावर जाणारा फटका, मोठा फटका, उत्तुंग षटकार. धावसंख्या 26. अशाच आक्रमक आणि जोरदार फलंदाजीची गरज. हा सामना नक्कीच रंगतदार होईल. हे दोन फलंदाज जर आक्रमक खेळले तर नक्कीच सामना रंगतदार होईल, अटीतटीचा सामना होईल. या मैदानामध्ये 154 धावा सुद्धा आव्हान पार केलेले ते लासलगावच्या लगान संघानं, परंतु दुर्दैव असं की काल त्याच लगान संघाला पिंपळ संघाविरुद्ध 55 धावा सुद्धा करता नाही आले 8 षटकात. गोपाळ ठाकरे, विकी केदारे, प्रणित सबनीस असे, गणेश जाधव असे चांगले खेळाडू संघात असताना महेश होळकर सुद्धा होता आणि महेश होळकर शेवट तोच मॅच विनिंग करू शकत होता. 4 चेंडूंमध्ये 9-10 धावा असताना त्याला ते जमले नाही, चेंडू निर्धाव गेले आणि 16 धावांची सरासरी चालू आहे. 16 धावांची सरासरीची गरज आहे. बंटी आलाय तो गोलंदाज, वेगवान गोलंदाज, आक्रमक फटकेबाजी करण्याची गरज वेळापूरला. मोठा फटका आणि वन बाउन्स चेंडू चौकार, 4 धावा. गोलंदाजाचं स्वागत केलं ते पहिल्या चेंडूवर चौकारच्या साहाय्यानं. पुन्हा एकदा जोरदार प्रहार करण्याच्या प्रयत्नामध्ये चेंडू मात्र जातो तो सीमारेषेच्या दिशेनं. एक बाउन्स, 2 फूट फक्त मैदानाच्या आतमध्ये चेंडू पडतोय आणि मोठा चौकार. चला रोल बॉल द्या मैदानामध्ये, रोल बॉल द्या आणि बाहेर गेलेला बॉल छोट्या प्रेक्षकांनी जाऊन आणला तर बरं होईल. रोल बॉल द्या मैदानात.
आणि तिसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. 34 धावा आतापर्यंत झाल्या आणि अशी फलंदाजी केली तर नक्कीच या धावा होऊ शकतात, याची नोंद घ्यायची ते आंबे वेळापूरच्या संघानं. आणि एखादं षटक जर असंच 20-25 धावांचं आलं तर नक्कीच सामन्यामध्ये रंगत तयार होऊ शकते. 34 धावा. तिसऱ्या षटकाचा खेळ चालू, 34 धावा. खूप बघूया आता काय होतं ते. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न नक्कीच होता, बिमर टाकला गेला होता आणि नो बॉल, पंचांचा इशारा नो बॉलचा, खराब चेंडू, पनिशमेंट, फ्रीचा चेंडू राहील. यामध्ये कुठल्या प्रकारे बाद होण्याची भीती राहणार नाही फलंदाजाला. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होईल तो. संघाची धावसंख्या 35, 36, 36 धावांची जी अपेक्षित सरासरी ती अजूनही चालू आहे. मोठा फटका, मोठा फटका, परंतु क्षेत्ररक्षक जरी तिथे असेल आणि क्षेत्ररक्षक जरी तिथे असेल, त्यानं झेल पकडला होता, परंतु त्याला फ्री हिटची आठवण न राहिल्यामुळं एक धाव अजून भेटली. 2 धाव पूर्ण. संघाची धावसंख्या 38. चेंडूवर झेल झाला होता, सुंदर असा झेल त्यानं पकडला होता, परंतु फ्री हिटचा चेंडू होता, त्यामुळे 2 धावा बहाल केल्या. त्या फलंदाजाला धावसंख्या होती ती 38. अजूनही तिसऱ्या षटकाचा खेळ चालू. मोठा फटका, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी नक्की चेंडू अडवले जाईल. एक धाव मात्र पूर्ण होईल. अमोल चेंडू फेकलाय, एकच धाव, एकच धाव. 39, तिसरा षटक अजूनही चालू. 39, 13 धावांची सरासरी चालू. जिंकण्यासाठी 16 धावांच्या सरासरीची अपेक्षा असताना, आवश्यकता असताना 13 धावांची सरासरी अजूनही चालू आहे. अजूनही दोन्ही संघांना सामना जिंकण्यासाठी सारखीच संधी या ठिकाणी तयार झाली. तिसऱ्या षटकाचा खेळ चालू, 39 धावा. पुढचा चेंडू, मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न होता, आता मात्र चेंडू अचूक टप्प्यावर, निर्धाव असा चेंडू. या चेंडूमध्ये अजूनही एखाद्या चौकार षटकारची अपेक्षा राहील ती वेळापूर संघाला. आणि चौकार षटकार जर आता आला तर नक्कीच धावांची सरासरी या ठिकाणी वाढून जाते, फलंदाजांचं दडपण कमी होऊन जातं. पंच बिली बॉर्डन या ठिकाणी स्टंप व्यवस्थित करताना, लेदर बॉलवर पंचगिरी करण्यासाठी जाताना संजय नागरे यांना आम्ही त्यावेळेस बिली बॉर्डन असं म्हणायचो. आता ती जागा घेतली या ठिकाणी खंडोबाई शिंदे यांनी.
आता मात्र चेंडू वळून मारला होता, परंतु व्यवस्थित बॅटवर आला नाही. 2 धावांचे प्रयत्न, चेंडू फेकला जातोय पण 2 धावांसाठी भरपूर वेळ होता या ठिकाणी. षटक संपल्याचा इशारा. 4 षटकांचा खेळ पूर्ण, 40 धावा. 4 षटकांमध्ये 40 धावा आणि 41 धावा, 84 धावांची गरज. 30 चेंडूत, 30 चेंडूत 84 धावांची गरज. ते काही नाही, ते आम्हाला तुमचं किती लक्ष हे पाहिलं पाहिजे ना. हा, आम्ही 4 षटकात झाले असंही सांगतो ना, आता 30 चेंडून 84 धावा असंही सांगतो. लक्षच नव्हतं. 30 चेंडू आणि 84 धावांची गरज. जवळजवळ 17 धावा प्रत्येक षटकामध्ये पाहिजेच. 17 धावांची सरासरी आवश्यक वेळापूरच्या संघाला जर जिंकायचं असेल. आणि एखादा डॉट बॉल गेला तर हरकत नाही, वाईड बॉल नो बॉल तुम्हाला मिळणारच आहे. अशा अटीतटीच्या सामन्यांमध्ये गोलंदाज चुका करत असतात, सामना मात्र रोमांचक होईल. शरद, गोलंदाजाचं नाव शरद. पाणी आणण्यासाठी गेला होता. मोठा फटका, झेल होतो की नाही, आणि झेल आणि झेल सुटला. षटकार की चौकार, षटकार की चौकार. तिथं जे कोणी क्षेत्ररक्षकाच्या फिल्डिंगच्या बाहेर असतील त्यांनी सांगायचंय. चौकार, 4 धावा आणि उत्तुंग असा फटका होता. बाउंड्री लाईनच्या फक्त 2 इंच मध्ये पडला, चेंडूचा टप्पा पडला आणि चौकार, षटकारच्या ऐवजी चौकार. आता मात्र 80 धावांची गरज. 29 चेंडूत 80 धावा. मोठा फटका, खूपच आरामशीर मारण्यासाठी दिलेला हा चेंडू. उत्तुंग षटकार, बिली बॉडेन यांचा इशारा. फुलटॉस चेंडूवर मारलेला उत्तुंग षटकार. आणि आता मात्र फक्त 74 धावांची गरज.
74 धावांची गरज. पुन्हा एकदा जोरदार फटका मारचा प्रयत्न होता. आता मात्र चेंडून चकवलं आणि यष्टीरक्षकालाही चकवलं, परंतु धाव घेण्याचा कुठलाही प्रयत्न केला नाही. आक्रमक फलंदाजी करण्याच्या मूडमध्ये.